आपल्या मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आदरणीय शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचाराच्या सभेच्या निमित्तानं उपस्थित महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, सन्माननीय व्यासपीठ, आपण सर्व पक्षाचे आदरणीय बंधू आणि भगिनींना या ठिकाणी बोलत असताना आज आपल्या तालुक्यामध्ये आदरणीय अजितदादांचं स्वागत करत असताना, अजितदादांच्या संदर्भामध्ये बोलत असताना देशाच्या आणि महाराष्ट्राच्या राजकारणामधील एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व म्हणून ज्यांच्याकडे संपूर्ण महाराष्ट्र राज्य नव्हे तर देश त्या ठिकाणी पाहतो. गेले पंचवीस तीस वर्ष अजितदादांचं समाजकारण आणि राजकारण पाहत असताना अनेक वेळेला त्या ठिकाणी संपर्क आला. हे अनेक राजकारण्यांपेक्षा वेगळे आहेत हे महाराष्ट्रातील जनतेनं त्या ठिकाणी पाहिलं. बोलायचं असेल तर स्पष्ट बोलायचं, पोटामध्ये एक आणि होटामध्ये एक हे दादांनी आपल्या आयुष्यामध्ये त्या ठिकाणी केलं नाही. कोणता नंतर काम होणार असेल तर होईल होईल म्हणून सांगतील. एका हातामध्ये कामाचा कागद असेल तर दुसऱ्या हातामध्ये फोन असेल, ताबडतोब त्या ठिकाणी कामाचा तुकडा टाकायचा. बघतो, करतो, सांगतो हा शब्द दादांच्या डिक्शनरीमध्ये त्या ठिकाणी नाही. खरं तर आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकोणीसशे नव्याण्णव साली त्या ठिकाणी निर्माण झाला आणि हा पक्ष वाढवण्यामध्ये महाराष्ट्रामध्ये पायाला बिगरी बांधून या पक्षाची पाळंमुळं जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम अजितदादांनी आपल्या आयुष्यामध्ये त्या ठिकाणी केलं. हे राजकारण करत असताना कधीही पुणे जिल्हा परिषद असेल, पुणे पुणे महानगर नगरपालिका असेल, पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल, कार्यकर्त्यांचं मोठं महत्व त्या ठिकाणी केलं, कार्यकर्ते घडवले, कार्यकर्ते निर्माण केले आणि हे करून पुणे महानगर नगरपालिका, पुणे जिल्हा परिषद, पिंपरी चिंचवड नगरपालिका हे एका छत्राखाली दादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं त्या ठिकाणी जिंकल्या. एक कर्तृत्ववान, महाराष्ट्राची जाण असलेलं, महाराष्ट्राचा खडानखडा माहिती असलेलं एक नेतृत्व म्हणून आज आपण अजितदादाकडे पाहत असताना राजकारणामध्ये अजितदादांवर मात्र नेहमीच त्या ठिकाणी ठिकाणी पाहतो. एकोणीसशे चार साली महाराष्ट्र राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वात जास्त आमदार निवडून आलेले असताना देखील अजितदादांना त्या ठिकाणी मुख्यमंत्री पदापासून त्या ठिकाणी जाणीवपूर्वक काही मंडळींनी त्या ठिकाणी बाजूला ठेवलं. मी तुम्हाला या निमित्तानं सांगतो की एकदा जर अजितदादा त्या ठिकाणी या राज्याचे मुख्यमंत्री झाले असते तर दुसरा मुख्यमंत्री आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळाला नसता. एवढं कार्य, एवढी कुशलता दादांच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी दडलेली आहे. या निमित्तानं अधिक काही न बोलता आपल्या सर्वांच्या वतीने मी दादांचं आंबेगाव तालुक्यामध्ये स्वागत करतो. शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या संदर्भामध्ये बोलत असताना शिवाजीराव दादांनी या तालुक्याच्या, या परिसराच्या आणि या मतदारसंघाच्या जडणघडणीमध्ये मोठं योगदान त्या ठिकाणी दिलेलं आहे. आज कोल्हे साहेब वरडू वरडू सांगतात, घसा कोरडा होईपर्यंत सांगतात का त्या ठिकाणी पुणे नाशिक हायवे असेल, बायपास असतील, रेल्वेचं जे मार्गी लागलेलं काम असेल ते मी केलं मी केलं असं वरडू वरडू त्या ठिकाणी सांगतात. परंतु ज्या वेळेला गडकरी साहेबांनी संसदेमध्ये सांगितलं की पुणे नाशिक रस्त्याचा मार्ग असेल, रेल्वेचा विषय असेल, हा शिवाजीराव आढळराव पाटील यांनी हे प्रश्न मांडले आणि त्यांच्या प्रश्नावरून त्यांच्या आग्रहाखातर ही कामं त्या ठिकाणी झालेली आहेत. परंतु या मंडळीच्या मना ध्यानामध्ये त्या ठिकाणी ते येत नाही. दादा, हे तुमच्या माझ्यामधील एक नम्र व्यक्तिमत्व, समाजामध्ये सगळ्यांशी सलोखा असलेलं व्यक्तिमत्व आज उमेदवार म्हणून तुमच्या माझ्या पुढे त्या ठिकाणी उभे आहे आणि आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. आज नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांनी या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलत असताना दळणवळण असेल, पाणी असेल, रस्ते असतील, शाळा असेल, दवाखाने असतील, या तालुक्याच्या भूमीवर त्या ठिकाणी निर्माण केले. साखर कारखाना निर्माण केला, इंजिनिअरिंग कॉलेज निर्माण केलं, पॉलिटेक्निक कॉलेज निर्माण केलं. आंबेगाव तालुक्यामध्ये नदीवर कोल्हापूर पद्धतीचा बंधारा बांधायला जागा नाही, पूल बांधायला जागा नाही, अशा परिस्थितीमध्ये सर्व विकास विकास कामं त्या ठिकाणी नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांनी पूर्ण केली. काही छोट्याशा ऍक्सिडेंटमुळे दादा साहेब वळसे पाटलांची आज तब्येत त्या ठिकाणी बरोबर नाही, ते आज आपल्यामध्ये प्रचाराला त्या ठिकाणी उपलब्ध नाही. आणि म्हणून आपल्या सर्व कार्यकर्त्यांची आणि आंबेगाव तालुक्यातील जनतेची ही जबाबदारी आहे की शिवाजी दादा म्हणजे आपण सर्वजण त्या ठिकाणी आहोत. दादांची निवडणूक ही आपल्या सर्वांची निवडणूक आहे, हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. आपण आपले पाहुणे रावळे, आपले शेजारी पाजारी, आपले ग्रामस्थ या सर्वांना त्या ठिकाणी सांगून दादांचा विजय करण्यामध्ये आपण सर्वांनी योगदान द्यावं आणि तेरा तारखेला घड्याळाच्या समोरील बटन दाबून शिवाजीराव आढळराव पाटील यांना विजयी करावं अशी नम्रतेची आणि कळकळीची विनंती करून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.